भाजप, शिवसेना आणि रिपाई म्हणजे Republican Party of India Athawale गट यांच्या महायुतीमध्ये मंगळवारपासून आजपासून खासदार राजू शेट्टी आणि त्यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील आता दाखल झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रामधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी आणि स्वतःचे पाय तिथे रोवण्यासाठी महायुतीला खासदार शेट्टी यांची रसद मदतीची ठरू शकेल. राष्ट्रवादी काँग्रेसने खासदार शेट्टी महायुतीत गेल्यामुळे फरक पडणार नाही अशी भूमिका घेतली आहे, पण राज्यामधली राजकीय समीकरणच बदलल्यावर ती भूमिका देखील बदलू शकेल.
महायुतीसोबत येण्याचा निर्णय खासदार राजू शेट्टी यांनी मंगळवारी मुंबईत जाहीर केला. मातोश्री इथल्या बैठकीसही ते उपस्थित होते. गेल्या निवडणुकीत रिडालोसोबत होतो तेव्हाचे काही मित्रपक्षही आमच्यासोबत येतील अशी अपेक्षा यावेळी राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. तसं झालंच तर महायुतीचं स्वरूप आणखी व्यापक होईल आणि सत्ताधारी काँग्रेस आघाडीपुढील अडचणी वाढतील असंही राजू शेट्टी म्हणाले.
यापूर्वी सुद्धा गेली दहा वर्षे मी निवडून येतो, पण युपीए किंवा काँग्रेस राष्ट्रवादीशी त्यांचा संबंध तेवढा संबंध झाला नाही, कारण त्यांच्या विरोधातली आमची खरी लढाई आहे. कारण आमचं प्रभाव क्षेत्र असणारं जे आहे ते स विशेषतः सहकाराच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही सातत्यानं लढतो आणि त्या ठिकाणी जर सहकारावर आज मोठ्या प्रमाणामध्ये कब्जा आहे, साखर उद्योगावर असेल किंवा दूध उद्योगावर असेल, तो काँग्रेस राष्ट्रवादीचा आहे आणि त्यांच्याबरोबरची आमची खरी लढाई आहे आणि ती लढाई सोपी करून घेण्यासाठी आम्हाला या सगळ्या मित्रपक्षांची गरज होती.
प्रथमच लोकसभा निवडणूक लढवताना राजू शेट्टी यांनी निवेदिता माने यांचा पंच्याण्णव हजारांवर मतांनी पराभव केला होता. ऊस आणि दुधाला मिळणाऱ्या दराबाबत घेतलेल्या आग्रही भूमिकेमुळे त्यांची महाराष्ट्राला ओळख झाली. शरद जोशी यांच्यानंतर शेतकऱ्यांसाठी भांडणारा एक लढाऊ नेता अशी त्यांची प्रतिमा तयार झाली. राष्ट्रवादी काँग्रेस मात्र त्यांना फारसं महत्त्व द्यायला तयार नाही.
असं आहे की राजू शेट्टी सत्तेसाठी कोणाबरोबरही जाऊ शकतात आणि सत्तेसाठी वाटेल ती समीकरणं जोडू शकतात, हे परत एकदा सिद्ध झालंय. आणि त्यांचा चेहरा हा ओरिजिनल काय आहे तो आता जनतेसमोर येतोय.
महायुतीसोबत जातानाही खासदार शेट्टी यांनी आपलं काँग्रेस राष्ट्रवादीशी असलेलं भांडण कायम असल्याचं स्पष्ट केलंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत लढवलेली एकमेव जागा त्यांनी जिंकून दाखवली आहे. यंदा मात्र ते आणखी जागा लढवतील. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आमचाच असा अभिमानानं सांगणाऱ्या राष्ट्रवादीला कसा आणि काय फटका बसेल हे लोकसभा निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र.
ही महायुतीची महाखेळी आहे का याबद्दल आज आपल्या लक्षवेधीमध्ये बोलायचं आहे. आपल्यासोबत बरीच त्या त्या पक्षाची मंडळी आहेत. मी सुरुवात करते रिपाईपासून. रिपाई.